आमचा प्रभाग लावारिस, मतदान मागण्यासाठी येऊ नये, निलंग्यातील वॉर्ड क्रमांक 6 मधील नागरिकांचा संताप. आमच्या प्रभागाला कोणी मायबाप नाही, केवळ मतदान मागण्यासाठी इथे कोणी येऊ नये, असे बॅनर लावत निलंग्यातील वॉर्ड क्रमांक 6 मधील नागरिकांनी नागरी समस्यांकडे लक्ष वेधले आहे. नगरपालिकेच्या प्रभागाचे आरक्षण जाहीर झाल्याच्या दिवशीच शिवाजीनगर भागातील नागरिकांनी आपला राग व्यक्त केला आहे. बॅनरवर गल्लीतील रस्ता, गटारींची दुरावस्था, तुंबलेल्या गटारी, पथदिवे बंद, साचलेला कचरा, पाण्याचे दुर्भिक्ष अशा अनेक नागरी समस्या मांडण्यात आल्या आहेत. या समस्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून येथील नागरिक त्रस्त आहेत. पालिकेत गेल्यानंतर कोणत्याही अधिकाऱ्यांनी समस्यांची दखल घेतली नाही, किंबहुना समस्या सोडवल्या देखील नाहीत. मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी या भागातील नागरिकांनी वारंवार निवेदने दिली, आंदोलने केली, मात्र प्रशासन हलले नाही. गेल्या 4 वर्षात प्राथमिक गरजा पुरवण्यासाठी पालिका प्रशासन अपयशी ठरलं आहे. या बाबींवर लक्ष वेधत बुधवारी सायंकाळी शहरातील शिवाजीनगर भागात 3-4 ठिकाणी नागरिकांनी रस्त्यावर बॅनर लावले होते. ते बॅनर तात्काळ नगर परिषद प्रशासनाने अधिकृत बॅनर म्हणून अनधिकृत बॅनर म्हणून काढून टाकले असल्याचं बोलल्या जात आहे. तर छायाचित्रांसह मांडल्या समस्या. पशुवैद्यकीय दवाखान्यासमोरील शिवाजीनगर भागातील वॉर्ड क्रमांक 6 ला कोणी मायबाप नाही, केवळ मतदान मागण्यासाठी येथे कोणीही येऊ नये अशी बॅनरबाजी करीत तुंबलेल्या गटारी, रस्त्यांची दुरावस्था, रस्त्यांवरनं वाहणारे घाण पाणी, पथदिवे बंद, कचऱ्यांचे ढिगारे अशी छायाचित्रे टाकून असंतोष नागरिकांनी व्यक्त केलाय. यावेळी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी या बॅनरवर आक्षेप घेतला. मात्र या समस्या आमच्या आहेत, लोकशाहीत आम्ही त्या मांडणार आणि सध्या आचारसंहिता नाही असे सांगत येथील युवकांनी नगरपालिकेविरुद्ध घोषणाबाजी केली आहे. या सर्व प्रकारची शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. त्यावर प्रशासन काय निर्णय घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. आगामी काळात होणाऱ्या नगर परिषद निवडणुकीत या प्रभागात सत्ताधारी व विरोधकांनाही प्रचार करताना जनतेच्या प्रश्नांच्या भडीमारवर तोंड द्यावे लागणार आहे, हे मात्र निश्चित आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.